सेक्रेटरी ऍडव्होकेट जितेम गावकर आमचे नॉर्थ गोवाचे डिस्ट्रीक्ट प्रेसिडेंट बाब विरेंद्र शिरोडकर आमचे दक्षिण गोयचे अध्यक्ष बाब साबियो डिसिल्वा जे विधानसभेन जे अधिवेशन चालू आहे ते दर आठवड्यात आम्ही पुराय आठवड्याचो समरी की बाबा कितें मुद्दे उरले किंवा कसले प्रश्न उरले हे घेऊन आम्ही गोंयकारां मुखार येतात आयच्या ह्या खाशेल्या प्रेस कॉन्फरन्सां आम्ही सगळे गोयकारां मुखार या बीजेपीचे फ्रॉड आणि स्कॅम आणि गोंयकारांक कशें फटयतात हे तुमच्या मुखार आज उकडे करपाचें आम्ही पहिले की हे बीजेपीचे सरकार सामान्य गोंयकार ताका कसो काबार करप ताका कसो त्रासान घालप हे बी जे शिकपाक जाय आज इलेक्ट्रिसिटी वाडयली जर तर आज एक सामान्य गोयकार इलेक्ट्रिसिटी बिल जर तर टायमार भरना जाल्यार इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट देऊन ताजी लाईन कापतात पंधरा दिसांत ताला टेम्पररी डिस्कनेक्शन कित्याक किया पांचशे रुपये इलेक्ट्रिसिटी बिल भरून ना पूण हे सरकार क्रोनी कॅपिटलिस्टांक कशें मदत करता ते आम्ही पळयात दुसरे या, सर, या सरकाराकडे आज सोशल वेलफेअर जो स्कीम आसात तातूंत बेनिफिशरींग दिवपाक पैसे ना जे ॲवॉर्ड विनिंग स्पोर्ट्समॅन आसात दिवपाक ह्या या सरकाराकडे पैसे न जे नॅशनल गेम्स जाले जे त्या जाय पैसे तांकां पयशे पैसे ह्या या सरकाराकडे पैसे न आज आम्ही पहिले की जी हेल्थ सेंटर आज गोंयभर ती रिपेअर ह्या या सरकाराकडे पैसे ना जो हेरिटेज बिल्डिंग आसात जातूंत गव्हर्मेंट ऑफिसां आसात ती रिपेअर ह्या या सरकाराकडे पैसे ना फाटल्या दिसांनी आम्ही पहिले की सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाचे छतूच पडले वैन जो नवो कोर्ट ज्याचे इनॉग्रेशनूच जाऊ ना ताचे वयले छप्परच गेले आज गोंयभर रायट फ्रॉम पेडणे टू काणकोण टू फोंडा टू साखळे टू वाळपोई आज रस्त्याची परिस्थिती सामकी काबार झाली प्रत्येक रस्त्याचे आज फोंड पडिया या सरकाराकडे रस्ते सारखे समरी अशी की आज या गोय सरकारान गोय राज्याचे जवळपास छत्तीस हजार कोटी रुपयाचे रीण काढून दौरिल्या प्रत्येक गोयकारेर आज दोन लाख चाईस हजार रुपये रिणा की तलवार आसान ये सरकार स्टेट इज रनिंग इन टू बैंक्रप्सी आज साधारण मनीष हाक त्रास ये सरकार करता माका कॉमन मनीस आज फाइनेंशियल बैंक्रप्सीन फानेशियल इमरजेंसि गा या सरकार मिसप्लेस प्रायोरिटीज जो आसात ताका लागून हे सरकार जे रिकव्हरी दिसता कंप्लीट तांचे दोळे बंद झाले ताचे कारण म्हणजे एकच की ह्या सरकारचे जे, जे केंद्र तांचे जे डबल इंजिनचे जे सरकार आसा आणि जे, जे तांचे क्रोनी मित्र हे मोदी दिसता प्रमोद सावंताक सांगला की हे पैसे कडल्यान घेऊचे ना आता काल आम्ही चीफ सेक्रेटरी एक मेमोरंडम दिला फॉर रिकव्हरी ऑफ आउटस्टेडिंग ड्यूज आणि आम्ही त्या पत्रात ती रिकव्हरी रिकवरी हे डिटेल घालून दिल्या आणि ताका सांगला आणि आम्ही मागणी केल्या की कंपनी आसा तांचे कन्सेंट टू ऑपरेट रिवॉक करचे त्यांची इलेक्ट्रिसिटी कट करची तांचे उदकाचे कनेक्शनां कट करची आणि जो मेरेन हे पैसे भरना तो मेरेन तांकां कसले परमिशन जाय आता हे पैसे कसले आणि हे समज जर तर सगळे समप केले जाल्यार कितले पैसे जातात ते आम्ही पळया आता मायनिंग ड्यूज जे या सरकारचे पळय क्रोनी मित्र आहा या क्रोनी मित्रांनी या गोंय राज्याच्या सरकाराक अजूनही मायनींग ड्यूज फारिक केल्ले ना आतां हांगा डिस्क्रिमिनेशन किया जेन्ना सरकारान जेन्ना बी जे पी पार्टेन दोन हजार अकरा तांचे सरकार नाशि त्यांना गोयकारांना फटयले तांचे सरकार आयले एक कमिटी केली आणि एक फिगर हाडलो की मायनींग साडे साडेतीनशे करोड रुपया मायनींग दिवस आसा तातूंतले थोडे बाबडे प्रामाणिक गोयकार जे मायन ओनर आशिल्ले तांणी पैसे भरले पूर्ण जे क्रोनी मित्र मोदीचे ते अजूनही पैसे भरना सो मायंग ड्यूजच्या अंडर टू हंड्रेड फिफ्टी सेव्हन क्रोर्स अजूनही बाकी आणि कोण हा सांगना ही फिगर ही फिगरां ह्या सरकाराची फिगरात हे टू हंड्रेड अँड फिफ्टी सेव्हन क्रोअ इज द रिप्लाय टू द क्वेश्चन स्टार नंबर नंबर सेव्हन्टी टू बी आन्सर्ड ऑन तेवीस जुलै दोन हजार चोवीस तेवीस जुलै दोन हजार चोवीसाक हे सरकार सांगता टू हंड्रेड अँड फिफ्टी सेव्हन क्रोड उरल्या नेक्स्ट पॉवर बिल अरियर्स फ्रॉम कमर्शियल इंडस्ट्री गव्हर्नमेंट डिपार्टमेंट कितले दोन हजार दोनशे चौदा त्र्याहत्तर करोड रुपया कोण सांगता सरकार सांगता स्टार एव्ह क्वेश्चन नंबर सिक्स ए जो युरिल घातिल्लो घातिल्ला उत्तर या सरकारान दिला द डिटेल्स ऑफ अमाउंट पेंडिंग अरियर्स ऑफ पॉवर कन्जम्शन बिल्स टू बी रिकवर्ड फ्रॉम कमर्शियल इंडस्ट्रीयल अँड गव्हर्नमेंट कंझ्युमर्स बाय द इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट फॉर लास्ट फायव्ह इयर्स इज टू थाऊजंड टू हंड्रेड अँड फोर्टीन पॉइंट सेव्हन्टी थ्री क्रोर्स हे हांव सांगना हे सरकार सांगता हे पैसे रिकवर उरले तिसरे डिल्स फ्रॉम कसिनो थ्री हंड्रेड अँड फोर्टी न पॉइंट एटी न क्रोअर्स हे कोण सांगता हे सांगितलं पहिले की बाबा विजय सरदेसईन क्वेश्चन घातील टू ए तीस जुलैक ताज्या उत्तरान ह्या सरकारन सांगला की थ्री हंड्रेड अँड फोर्टी नाईन क्रोअर्स म्हणतो आउटस्टँडिंग तेर इज ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस पहिले मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्ष फुडाऱ्यांनी आणि विचारले तो क्लियर आन्सर दिवपाक रेडी ना तो सांगता की ना प्रोसिजर स्टार्ट केला आरे कस प्रोसिजर आता हातून एक आमी जे ताणी एनेक्शर दिला त्या एनेक्शरांचं कितें सांगता ताणें नेम ऑफ द लायसन्स नेम ऑफ द हॉटेल जंय तो कसिनो चलता नाव दिलां आणि कितले पैसे बाकी आता ते दिले हा एकच एक्झाम्पल घेतात सिरियल नंबर सिक्स मेसर गोवन हॉटेल्स अँड रिअल्टी प्रायव्हेट लिमिटेड आणि हॉटेल किती दिला ग्रँड हायर्स जे बांबोळे असतात बे आउटस्टँडिंग द्यूज कितले तेहतीस पॉइंट पंचवीस करोड रुपये बाकी असतात आता आमका जे इन्फॉर्मेशन मिळालं ते हो जो गोवन हॉटेल्स अँड प्राय रिअल्टी प्रायव्हेट लिमिटेड जो कसिनो चलयतालो ते आता काढला आणि बिग डॅडी दिला आणि हे सरकार थे रिकव्हर करपाक शकना अरे बंद कर ग्रेनाइट हॉटेल तुम्ही लायसन्स ग्रेनाइटाच्या हॉटेलाच्या अंडर दिले बंद कर हाची कन्सेंट रिवोक कर हाची इलेक्ट्रिसिटी बंद कर हाचे वॉटर बंद कर आणि पय तो फारीक करता का ना तो अरे फाल्यां तुम्ही एक कोणी लँड ओनर आपली प्रिमायसीस भाड्याक दितली आणि तो थंय कोण भाड्याक आसता तो चोरी करतलो आणि गोंय सोडून धांवतलो आमी कितें करपाचे त्या ओनराक धरपाचो ना एज पर द लॉ त्या ओनराक धरपाक जाय सो सरकारान ही सगळी हॉटेल जी आजचे इमिजिएटली कन्सेंट टू ऑपरेट रिवोक जाय कर इलेक्ट्रिसिटी कट वॉटर कनेक्शन कट साडे कर साडे कर साडेतीनशे करोड रुपया कसिनोचे गोवा रुरल इम्प्रुव्हमेंट अँड वेलफेअर सेस ड्यूज अप टू टू थाउजंड एटीन कितले थ्री हंड्रेड एन्ड सिक्स्टी सिक्स क्रोअ हे हांव सांगना हे हे सरकार सांगता बाय बायन बी टेबल्ड बाय कारुरेरा ऑन पंचवीस जुलै दोन हजार चोवीस हे या सरकाराची जाप असा सांगता की हे पैसे इतले डीव उरल्या तीनशे सिक्स क्रोर, क्रोर रुपीज टुवर्ड दिस रुरल एंड इम्प्रूवमेंट वेलफेअर सेट अप टू टू थाउजंड एटीन आता फुडले जे चौकशी केली जे गेले आणि विचारले जाल्यार दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस अरे आणि एसेसमेंटच करू ना आणि नोटीसूच काढून या फक्त दोन हजार अठरा मेरेन दिता दिस वीस एकवीस बावीस त्रेवीस चोवीस स सर्सांचा डेटा खंय जेन्ना डिपार्टमेंटात विचारले जाल्यार तो सांगता की कोळसो तो कितलो आयलो ताची आमकां जाणीव ना म्हणून म्हणटा तो आमी ते असमेंट करपाक पावना अरे बरे कॅप्टन ऑफ पोर्ट्स सा, आणि सांग मरे कितले वैशाली आले आणि किलो इम्पोर्ट तू पोर्टाचा जर तर डेटा घे एव्हरी इयर तुला कळटा किळसो आयला आम्ही कॅल्क्युलेट जो केला टू थाउजंड नाईन्टीन टू टू थाउजंड ट्वेंटी फोर डेट इज क्लोज टू फाय हंड्रेड क्रोर्स जो या सरकारान अजूनही त्यांना नोटीस घालून लास्ट विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट जेन्ना आता पण प्रमोद सावंत मुख्यमंत्री सर सांगता आमचे डबल इंजीन सरकार डबल इंजिन आते या दोन्ही इंजिनचे हाऊ क्रोनी हाऊ दे आर हेल्पिंग द क्रोनी मेकॅनिझम हे तुमच्या मुखार हाडटा जेव्हा बीजेपीचे सरकार दोन हजार बारा जे गोयंत्र आले त्यांना त्यांचा आदलो मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पर्रीकरांनी दोन हजार तेरा एक कायदो हायला तो कायदो गोवा सेस ऑन प्रोडक्ट्स अँड सबस्टेन्सीज कॉझिंग पोल्युशन ग्रीन सेस एक्ट दोन हजार तेरा जो पोल्युशन जाता त्या सबस्टन्सचे ताणे ग्रीन सेस म्हणून कायदो हाडलो आणि एज पर एज पर सब क्लॉज जी स्पेसिफिकली हा फक्त जीयाचे कॉन्सन्ट्रेट करता जी जर पहिलं जर जीन ताण उल्लेख केला अदर टाप्स ऑफ एप्ल्युएंट इन्क्लुडिंग कार्बन प्रोडक्ट्स कोक कोल केमिकल्स अँड केमिकल प्रोडक्ट्स आम्ही हे दोनुच शब्द घेऊया कोक आणि कोल बिकॉज दिज आर द मेजर कंपोनंट दोन हजार तेरा आहे दोन हजार चौदा फेब्रुवारी तो नोटीफिकेशन काढता या कायद्याच्या अनुसार टू स्पेसिफाय द रेट आणि ते कोळशाक आम्ही आता फक्त कोळश्याच्या पोयात नोटिफिकेशन डेटेड 20 फरवरी 2014 पॉइंट नंबर थ्री सबस्टेंस डिफाइन अंडर क्लॉज जी जी मिल्डर कोल एंड को तो क्लासिफिकेशन स्पेसिफिकेशन ऑफ रेट संगता 2 परसेंट ऑफ द सेल वैल्यू ऑफ द सबस्टेंस मिल्डर फरवरी 2014 स्वर्गेश मनोर पर्रिकर एक कायदो हाडटा जातून कोलाक सांगता की कोला को लागून गोयात पोल्युशन जाता आणि दोन पर्सेंट तो चार्ज कर नोटिफिकेशन करजगती किती जाता तांचो विश्वगुरू तो देशभर भोंवता आणि किती सांगता की कि कोल स्कॅम जालो टू जी स्कॅम जालो या देशाच्या लोकांक फटयता अच्छे दिन येतले म्हणून आणि अच्छे दिन येतले म्हणून सांगून तो दोन हजार चौदा मे दोन हजार चौदान पॉवर येतो येतकीच तो, तो मनोहर पर्रिकर फोन करता किती सांगता तु पीक आणि एस डब्ल्यू किंवा वेदांताक दोन पर्सेंट लायला ते पॉइंट फाय पर्सेंट कर सो सप्टेंबर अकरा सप्टेंबर दोन हजार चौदा मनोहर पर्रिकर आणि अमेंडमेंट हा किती करता कोल आणि कोक दोन पर्सेंट जे लायिल्ले सेस ते दोन पर्सेंटा वेल्यान पॉयंट फाय पर्सेंट ऑफ द सेल वेल्यू ऑफ द प्रोडक्ट करता ह्या मुख्यमंत्र्यान आणि या, या भारतीय जनता पार्टी गोंयच्या लोकांक सांगचे पडत की तुम्ही दोन पर्सेंटा वयल्यान पॉयंट फाव्ह पर्सेंट कित्याक गेले कोणे बॅगो खाल्यो हो? कोण कितले करोड खाले कित्याक ग्रीन सेस दोन हजार चौदा डेट जो तान जो चालू असा त्या हिशोबान साडे स हजार कोटी रुपये जातात आणि माझा एक आरोप आसा की जे सुप्रीम कोर्टान आता मॅटर गेला थंय स्टेट गव्हर्मेंट एसेसमेंट जाय आणि जो आणि एसेसमेंट पळय केला इज ओन्ली फिफ्टीन टू ट्वेंटी पर्सेंट म्हणजे समजा एका मनशान समज शंभर टन जर तर कोळसो हाडला जाल्यार सरकारान फक्त वीस टन कित्याक सरकारा सरकाराकडे कसलेच एसमेंट ना सरकार ते अडानीक सांगतात तुवें कितलो कोळसो आमकां सांग आणि ते फिगर काढून कोर्टात दिता आता हे जे पळय आम्ही चीफ सेक्रेटरीक जे मेमोरंडम बरेला हजेर कसल्याच प्रकारची स्टे ना आणि हे सगळे जर आम्ही टोटल करत जाल्यार हाची टोटल जाता धा हजार एकशे सत्याऐंशी पॉइंट बासष्ट करोड रुपया कितले टेन थाउजंड वन हंड्रेड एटी सेव्हन पॉइंट सिक्स्टी टू क्रोर परत एकदा सांगता गोयकारांन दहा हजार एकशे सत्याऐंशी पॉइंट बासष्ट करोड रुपया या सरकारान क्रोनी मित्रा कडल्यान के रिकवर केले आणि कोण हे क्रोनी मित्र कोण या सरकाराचे अडानी जिंदाल वेदांता दीज आर द मेजर दर प्लेअर क्रोन्स त्या दहा हजार कोटीतले जवळपास आठ ते साडेआठ हजार करोड रुपया या तीन क्रोनी मित्रांचे आज प्रमोद सावंत आणि या सरकारान या गोयच्या जनतेक उत्तर दिवचे पडतले की तुम्ही सामान्य गोयकारांना आज काबार करता उठल्या कोण बाबडो इलेक्ट्रिसिटी बिल भरला काप आणि दहा हजार कोटी रुपया पैसे जे आम्ही सांगना बाबा हे तुमचीच उत्तर तुम्ही दिल्या की इतके पैसे बाकी आहेत म्हणून किद्या ह्या अडानी आणि ह्या चे कन्सेंट टू ऑपरेट बंद करा मग कन्सेंट टू ऑपरेट मर्मगो पोटाचे फाल्या विड्रॉ करा त्यांचे कन्सेंट टू ऑपरेट का पैसे एका सायडीन ते आमचे गोय काबार करपा उठल्या दुसऱ्या सायडीन तुम्ही त्यांना सूट दिल्या की ते पैसे भरनाथ अरे दहा हजार कोटी तो इंटरेस्ट किती झाला आज दहा पर्सेंटान सुद्धा वर्षात हजार कोटी झाले तुम्ही छत्तीस हजार कोटी रुपयाचे रीण करून दोल्ला तुम्ही प्रत्येक गोयकाराकडे गोयकारच्या माथ्यात दोन लाख चाळीस हजारचे रीण केला आणि हंगा तुम्ही क्रोनी मित्रांना दहा हजार कोटी रुपया, रुपया, रुपया माफ करता ह्याच्या वेल्यानंतर क्लियर जाता की हे सरकार हे बीजेपीचे सरकार म्हणता ते फक्त लोकांक फोटोपे सरकार सामान्य लोकांक काबार कर सरकार आणि हे जे क्रोनी मित्र तांकच वयर काढपाचे सरकार कित्याक लास्ट आमचे बाब एडवकेट जितीन गावकर विषयाचे पण त्याच्या पहिली गोयच्या जनतेक आणि या बीजेपीची फटिंगपणा हो सोदता फाटल्या दिसांनी जेन्ना नितीन गडकरी तेन्ना आमी ताचे कडेन अपॉइंटमेंट मागिल्ली आम्ही ताका सांगितले की जाय कित्याक या नितीन गडकरीची पण जी आसा जो बंडना असा आणि जे गोंयकारांक जे फटला हे तुमच्या हाडपा जाय आशिले दोन हजार अकरा हे बीजेपीची वेबसायट हे दोन हजार अकरा तांणी टू हर एक्सिलन्सी ऑनरेबल प्रेसिडेंट ऑफ इंडिया हे नितीन गडकरीन बरैले पत्र ना तिने सांगचे बरोना म्हणून आणि कोण कोण असा त्याच्याबरोबर लक्ष्मीकांत पार्सेकर मग ताका सायडलायन केला पण तुम्ही तुम विचारपाक श्रीपाद नाईक अजूनही खासदार मनोहर पर्रीकर तो ना संसार फ्रान्सिस डिसोजाय बाबडो ना नरेंद्र सावयकर अजूनही आ वासुदेव मेंग गावकर अजूनही पूण ताकाय सायडलायन केला दिसता गोविंद पर्वतकर अजूनही आह संजीव देसाई अजून या अरे हे तुम्हीच बरं मरे प्रेसिडेंट ऑफ इंडिया दोन हजार अकरा आणि सांगितले हा तात्ल एक पॅराग्राफ वागता इंडे सांगिले की दोन हजार अकरा ति सांगितले की गोयात पंचवीस हजार कोटी रुपयाचा स्कॅम झाला म्हणून हे सांगतात बाबा हे तुम्हीच बरं पत्र प्रेसिडेंट ऑफ इंडिया बरोवपी कोण नितीन गडकरी मग तू आज किती एक्शन घेणार आज दोन्ही इंजिनं तुझी म्हणून सांगता मे प्रमोद चव्हाण सांगता दोन्ही इंजिनं आमची सो so, एका इंजिनान दुसऱ्या इंजिनाचा वापर करून कशे गोयच्या जनतेक फटले हे मुखार आसा तो so, सांगतालो की धीस इनलेगलिटी सिरियस प्रोमिनन्स एज मोस्ट ऑफ द मिनिस्टर्स इन द कॅबिनेट मिस्टर दिगंबर कामत जो त्यांच्या बरोबर आज गाणा भितर इन्क्लुडिंग हिमसेल्फ एंड ऑल्सो द मिनिस्टर मिस्टर सुभाष शिरोडकर कोई तुम आज मंत्री आ ऑल इन्वॉल्व इन अनप्रीसिडेंटेड लूट ऑफ गोवन वेल्थ विच अकॉर्डिंग टू द डॉक्यूमेंट कलेक्टेड बाय द भारतीय जनता पार्टी गोज टू द ट्यून ऑफ वुपिंग 25,000 फाइव थाउजंड क्रोर्स हाँ संगना ये नितिन गडकरी संगता ये स्वर्गेस्ट मनोहर पर्रीकर संगता ये श्रीपाद नाइक संगता हे नरेंद्र सावयकर सांगता हे गोविंद पर्वतकर सांगता हे संजीव देसाय सांगता नाल्यार तांणी सांगचे की आमी गोंयच्या जनतेक सत्तेर येवपाक फटयले म्हण ना जाल्यार आनी सांगचे की हे पंचवीस हजार कोटी रुपयातले कोणे कितले हजार कोटी रुपया खाले हे म्हाका दिसता गोंयच्या जनतेक तुमी हे उत्तर दिवपाक जाय मागता बाब तुमची टीम गांवकारा कडेन की तांणी तुमकां संबोधीत करचे आयज सबंद गोंयभर पावसाचो थैमान आसा जयत्या वाठारांनी पूर आसा आणि हांव ज्या मतदारसंघातून मतदार मतदारसंघ म्हणजे पेडणे मतदारसंघ गेली पंदरा दिस थेक पावस चालू असल्या कारणान पेडण्याचे रस्ते हे पाण्याखाली गेल्ले असा सरकार किंबवना पेडणेचा आमदार कांयच एक्शन ना जाणा आसतले कडशी मोपा म्हणून एक गाव असा कडशी आणि थंय एक पत्रकार गार्ड म्हणून असा घर पलतडी असा आणि एक साको असा ज्या व्हडलो पावस पाऊस त्या वेळार त्यांचे कनेक्टिव्हिटी तुटता हे वारंवार सरकाराच्या निदर्शनान हाडून सुद्धा आतांच झाले नसे आताच जात गेल्या त्या वेळाचेर भारतीय जनता पार्टीचे सरकार वेळाचो उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर तांचो वांगडी तेन्नाय जे आणि आयचो काळ कायच जावंक ना ताज्या उपरांत चांदेल जो चांदेल गाव आशापूर इब्रामपूर फकीर फाटो हे सगळे गांवांक कनेक्टिव्हिटी करता आणि ज्या वेळ कळणे जेन्ना पूर येता त्या वेळाचेर सबंद चांदेल गाव जो वयता दोन हजार एकोणीसातल्या ही गजाल रिपीट जायत आसा आणि आम्ही वारंवार आवाज केला की हजेर त्या रस्त्याची अलायनमेंट वाढची ना उदक व्यवस्थित वाट तरी करची आणि थंयसर हे सगळे जाय असा डब्ल्यूआरडीचा एक पंप हाऊस त्यांच्या इन्स्टॉल बंदारो घातला असा हाजी कसली स्टडी करीनासतना डीन बंधारो घालवून आयज तो बंधाऱ्याचे परिणाम म्हणतात ते पाणी थे आडून सगळ्या गावांना चॉकआउट जाता आणि कनेक्टिव्हिटी उडत हाजेर सरकाराचो कांयच लक्ष ना आणि एम एल एचे काय लक्ष ना सरकार म्हणटा की डिजास्टर मॅनेजमेंट असा पेडण्या तर दिसना डिजास्टर मॅनेजमेंट दोन हजार एकोणिसातल्या ज्या ज्या लोकांच्यो बागाय पांड्या खाली गेल्ल्यो त्यांना कॉम्पेन्सेशन दिले का थोडे सांगता आमका अजून काय मेळूंक ना म्हणून सो आयच्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमांतल्यान सांगू सोदता की कडशी मोपा जो विषय असा सरकारान बेगीतल्या बेगीन करचो चांदेल जे पूर परिस्थिती वर्सन वर्स उद्भवता लोकांक ताजेर तोडगो काडचो आणि ज्या शेतकऱ्यांक जे शेतकरी इब्रामपूर कुटवळ हळंद तळण ह्या भागातले पूरग्रस्त त्यांची जी पिका नश्ट जाल्या तांका नुकसान भरपाई बेगीतल्या बेगीन करची आणि सगळे गोष्टी ते मार्गाक लावचे ह्या या सरकाराकडे मागणी करता <coughs> आणि एक महत्वाचो विषय म्हणता ह्या राज्यात जो एस टी समाज आसा जो आपल्याक पॉलिटिकल रेजर्वेशन मागता आणि काँग्रेस पार्टीचे ॲशन्स आशिल्ले की जर तर आम्ही आमचे जर सरकार या फॉर्ट आयल्ले वी वूड हॅव यू हेड अश्युअर्ड टू गीव देम द पॉलिटिकल रेजर्वेशन जे बी जे पीचे सरकार अँड एन तांकां फटयता आमचे दक्षिण गोंयचे जे खासदार असतात कॅप्टन विरियाटो फर्नांडीस हे या दिसांनी डेली माझ्या संपर्कांत आसात काल मुद्दा पार्लमेंटान सुद्धा उठिल् आणि डिमांड केला फुडलो हो लास्ट आठवडो उरला पार्लमेंट सो आसा आनी आणि डिमांड तांणी थंय डिमांड केलाच पूण काँग्रेस पक्ष डिमांड करता की हे जे पळय एक आठवडो उरला तातूंत मोदी एस एसटी पॉलिटिकल रेझर्वेशनचे बिल हाडचे कित्याक आमचो खासदार बाब कॅप्टन विर्याटो थंय विजिलेंटली तो काम करता ही इज रेझिंग द वॉइस इफ द पार्लमेंट अँड वी डिमांड दॅट मोदी गव्हर्मेंट शुड गेट धीस बिल बीन दीस सेम पार्लमेंट सेशन जे चीफ सेक्रेटरीक जे मेमोरंडम दिला तातून आम्ही ताटेल खोलिटिकला अंडर किती करोड रुपये उरले हे दिला ताजी सॉल्युशन दिला की हे पैसे रिकवर कर ते जाल्यार मातशें वाचून दाखयता की सरकाराक जाय जाल्यार विदीन चोवीस वरांतर हे धा हजार कोटी रुपया पसू जावपाक शकता सो व्ही हॅव डिमांडे वीव टोल्ड अ सेक्रेटरी टू टेक द फॉलोईंग वॉट आर दोज विथड्रॉ ऑल परमिशन गिव्हन टू द डिफॉल्टर्स ऑफ मायनिंग ड्यूज सचेस्ट ट्रान्सपोर्ट परमीट एक्सपोर्ट परमीट कन्सेंट टू ऑपरेट मास एक्सेट्रा Second, immediately disconnect the electricity connection of all the defaulters from industrial, commercial, and government consumers. Third, immediately withdraw consent to operate for all hotels housing casinos which have defaulted on payment of dues. Stringent measures need to be taken by disconnecting water and electricity to all such, all such hotels. Immediately suspend the permissions given by the captain of ports. माईन्स डिपार्टमेंट फॉर ट्रांसपोर्टेशन ऑफ कोल बाय रोड एंड वॉटरवेज इमिजिएटली विड्रॉ कन्सेंट टू ऑपरेट गिवन टू द कंपनी फॉर हँडलिंग कोल एट मार्मगोवा पोर्ट ऑथॉरिटी जर तर हे सरकार जर तर फेल जाता हे पैसे रिकवर करत जर काँग्रेस पक्षात पुर राज्यभर स्टेट वाईड आमकुटेशन कर आणि सरकारान आमकां जबाबदार धरचे न्ही जर फाल्यां लॉ एंड ऑर्डर जर तर हातीन घेवचो पडलो की लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन झाले जे सरकारन आमक रिस्पॉन्सिबल धरपास ही सरकाराक चेतावणी दिता की हे धा हजार एकशे सत्याऐंशी पॉयंट बासश्ट करोड रुपया गोयकाराचे पैसे हे रिकवर करत ना आमका स्टेट व्हाईड प्रोटेस्ट कर सरकारान जात जाल्यार चोवीस वरां भितर करपाक जाता हे आजुनी अधिवेशन सात तारखेक सोंपता सो मुख्यमंत्र्यान सांगून मरे सोमारा परत एकदां मुख्यमंत्र्याक याद करून दिता की धा हजार कोटी रुपया बाकी आसा अधिवेशन सोंपच्या पयली हे कर जर तर जायना जाल्यार आमकां रस्त्यार जावचे पडटले आमी विधानसभेन पयले की जेन्ना जेन्ना हे विशय आयले जेन्ना मायनींग ड्युजाचो आयलो जेन्ना ट्रान्सपोर्ट सेसाचो आयलो जेन्ना इलेक्ट्रिसिटी डिवज आले जे कसिनोचे ड्यूज ह्या या चो एटिट्यूड ऍटीट्यूड पळयला थंय ज्या पद्दतीन विरोधी पक्ष फुडारी आणि बाकी विरोधी आमदारांनी पळय सरकाराक पळय पण घिराव घातिल्ला आणि उत्तर मागिले तसे मुख्यमंत्र्यांनी उत्तर ना परत एकदा चेतावणी देतात की कडेन जे सात दीस उरल्या पांच दीस उरल्या वर्गीत तातूंत भितर हे रिकवर कर हे रिकवर चोवीस भितर जाता हे आम्ही सांगला ते जर करत अरे सरकार वे जर तर तर खरेंच ते पयशे रिकवर जाल्यार कर मरे फाले कन्सेंट सांग तुझ्या पॉल्युशन कंट्रोल बोर्डात विथड्रॉ कर कन्सेंट पळय ते भरता का ना ते धा हजार कोटी रुपया मर ते हा आमी हजार रुपयाचे इलेक्ट्रिसिटी बिल भरून येना काप हा तुम्ही बनना असा ना पोया एक महिना बनना का पोई तो येता का ना तो तुझे कापका हजार रुपये आणि हा दहा हजार कोटी रुपये तू माफ करता कितले निर्लज्ज या सरकार